आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. बदलापूर शहरात खळबळजनक घटना. या घटनेने बदलापूर हादरले. बदलापूरच्या नामांकित शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार, तो शाळेतला सफाई कामगार आहे. बदलापूरमधील एका नामांकित आणि सर्वात मोठ्या शाळेत साडेतीन वर्षाच्या दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आणखी धक्कादायक बाब म्हणजे याबाबतची तक्रार देण्यासाठी या मुलींचे कुटुंबीय बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात गेल्यानंतर त्यांना गुन्हा दाखल होण्यासाठी तब्बल बारा तास ताटकळत ठेवण्यात आलं. त्यामुळे पोलिसांच्या कारभाराबाबत संताप व्यक्त होतोय. बदलापूर पूर्वेतील एका नामांकित आणि सर्वात मोठ्या शाळेत शिशुवर्गात शिकणाऱ्या चार वर्षाच्या दोन मुली शाळेत लघुशंकेसाठी जात असताना शाळेतीलच एका सफाई कर्मचाऱ्याने या दोघींवर लैंगिक अत्याचार केला. बारा आणि तेरा ऑगस्ट रोजी ही घटना घडली. यानंतर पीडित मुलगी शाळेत जायला तयार होत नसल्याने तिच्या आजोबांनी तिची वैद्यकीय तपासणी केली असता त्यात तिच्यावर अत्याचार झाल्याचं समोर आलं. याचप्रमाणे आणखी एका मुलीसोबतही सारखाच प्रकार घडल्याची माहितीही समोर आली. या दोन्ही मुलींच्या कुटुंबियांनी सोळा ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यासाठी धाव घेतली. मात्र रात्री एक वाजेपर्यंत त्यांचा एफ आय आर नोंदवून घेण्यात आला नाही. अखेर मनसेने या प्रकरणात हस्तक्षेप करत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना संपर्क साधताच एफ आय आर नोंदवून घेण्यात आली. त्यामुळे पोलिसांच्याही कारभारावर संताप व्यक्त होतोय.
काल तुम्हाला कसा त्रास झाला हा गुन्हा दाखल करताना?
सर्वप्रथम त्या पीडित मुलींचे जे वडील आहेत, पालक आहेत, ते पालक आमच्याकडे आले आणि त्यानंतर त्यांनी सगळा प्रकार सांगितला. पण पालकांनीच, दुर्दैवाची गोष्ट ही आहे की पालकच मेडिकल क करून आले होते आणि त्या मेडिकल रिपोर्ट्स बघितल्यानंतर आमची पण तळपायच्या मस्तकाला गेली की बदलापूर शहरामध्ये असे प्रकार घडत आहेत. पालकांशी बोलणं झाल्यानंतर आम्ही पोलीस प्रशासनाला बरोबर घेऊन शाळेचे जे मॅनेजमेंट आहे यांच्याशी चर्चा करण्यासाठी गेलो. पण तिथे बदलापूर प पश्चिम पूर्वेच्या ज्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत शितोळे मॅडम, त्या शितोळे मॅडमची जी उत्तरं आम्हाला मिळाली ती खरोखर खूप हास्यास्पद होती आणि त्यांनी पालकांवर दबाव टाकायचा प्रयत्न चालू केला. त्यामुळे दुपारी साडेबाराला आम्ही जे गेलो होतो त्या शाळेमध्ये, त्यानंतर तिथून जवळजवळ रात्री साडेबारा वाजता संबंधित आरोपीवरती गुन्हा दाखल झाला आणि एवढा वेळ म्हणजे रात्री सा दुपारी साडेबारा ते रात्री साडेबारा एवढा वेळ पोलिसांनी घालवला. याचा अर्थ असा आहे की बदलापूर शहरातल्या राजकीय लोकांकडनं त्या शाळेवरती किंवा त्या पोलिसांवरती प्रेशर असणार आणि त्यामुळे त्यांनी तो वेळ घालवला आणि रात्री एक वाजता संबंधित पीडित ज्या मुली आहेत त्यांचा मेडिकलसाठी त्यांना घेऊन जाण्यात आले.
पोक्सांतर्गत गुन्हे दाखल झालेला आहे आणि दोन्ही ज्या पीडित मुली आहेत त्या पीडित मुलींची देखील मेडिकल झालेली आहे. आणि आत्ता दुर्दैवाची गोष्ट ही आहे की बदलापूर पूर्वेला जर गुन्हा दाखल होतो आणि संबंधित आरोपी जो आहे तो बदलापूर पश्चिमेच्या लॉकअपमध्ये त्याला ठेवलेला आहे, मग त्याला पोलीस प्र प्रशासन जे आहे ते प्रोटेक्शन का म्हणून देत आहे, याचा जाब विचारण्यासाठी बदलापूर शहरातल्या सर्व राजकीय पक्षाच्या महिला आम्ही आज तिथे जमलो होतो. आणि पोलिसांकडनं आम्हाला असं उत्तर मिळालं की तुम्ही जर सरकारी कामात अडथळा आणलात तर आम्ही तुमच्यावर गुन्हा दाखल करू. पण माझी पोलीस प्रशासनाला पण विनंती आहे की तुम्ही बदलापूर शहरातल्या महिलांचा आता अंत बघू नका, कारण बदलापूरमध्ये ग्रामीण आणि शहरी भागामध्ये मिळून जवळजवळ पाच ते चार ते पाच पोक्सांतर्गत गुन्हे दाखल झाले आणि आरोपी फरार आहेत. त्यामुळे मनसेतर्फे लवकरच आक्रमक भूमिका तर घेण्यात येईलच आणि बदलापूर शहरातल्या सर्वपक्षीय महिला ज्या आहेत त्या लवकरच बदलापूर शहर बंद करायच्या तयारीत आहेत.
ज्या शाळेत हा प्रकार घडला ती शाळा बदलापूरमधील अतिशय जुनी, नामांकित आणि सर्वात मोठी शाळा म्हणून ओळखली जाते. त्यामुळे बदलापूर शहरात एकच खळबळ माजली आहे. या प्रकरणाचा लवकरात लवकर तपास करून आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली जाते.
नाही, खरं तर त्या मुलांच्या पालकांनीच हा जो प्रकरण आहे ते उघडकीस आणलं. त्यांनी आपल्या स्वतः मुलींचं शासकीय ह्याच्या प्रायव्हेट ह्याच्यामध्ये त्यांनी त्यांचं चेकअप करून घेतलं आणि त्यानंतर जेव्हा ते पहिल्यांदा शाळेत गेले तेव्हा त्यांना शाळेतर्फे कुठलीही दाद भेटली नाही. त्याच्यानंतर ते पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि जेव्हा त्यांनी गुन्हा नोंदवायचा प्रयत्न केला तेव्हा जे पूर्वचे जे व पूर्व पोलीस स्टेशनचे जे वरिष्ठक आहेत त्यांनी हा गुंदा गुन्हा नोंदवायला खूप हलगर्जीपणा केला. म्हणजे पा प्रत्यक्ष मी म्हणेन की ए सी पीपर्यंत जेव्हा ए सी पी आले इकडे बदलापूरमध्ये त्याच्यानंतर त्यांनी हा गुन्हा म्हणजे तब्बल बारा तासांनंतर त्यांनी हा गुन्हा गोंदवले नोंदवलेला आहे. मग एवढा वेळ ह्या पोलीस प्रशासनाला गुन्हा नोंदवायला का लागला? किंवा मग जेव्हा तिच्या मेडिकल करायची वेळ आली तेव्हा पोलिसांचं असं सरळ म्हणणं होतं की आमच्याकडे गाडी नाही आहे, आम्ही थांबलो आहे गाडीसाठी. मग प्रशासन नक्की काय करते? आता ही काही पहिली केस नाही आहे, ह्याच्या आधीही त्या नेपाळी मुलीची केस झालेली होती आणि पॉक्सोच्या अंडर आपल्या ग्रामीणमध्ये दोन, शहरामध्ये चार, ह्या एवढ्या जर केसेस होत आहेत तर मग प्रशासन नक्की नक्की करतंय तरी काय? आणि पूर्णपणे ह्याला ह्या गोष्टींना जे गुन्हेगारांना दबाव टाकण्याचा प्रयत्न इथे होत आहे. हे प्रकरण कुठेतरी थांबवावं किंवा ते दबावं असा हा प्रयत्न होत आहे. आणि त्याची जेव्हा आज आम्ही त्या विषयात जर आम्ही निवेदन घेऊन गेलो तेव्हा तर मॅडम शितोळे मॅडम तर जागेवरती नव्हत्याच. त्यांना आम्ही कित्येक फोन केले, त्या फोनही उचलत नव्हत्या आणि त्या ह्याच्याबद्दल पुढे काही बोलायलाही तयार नाही. अतिशय हलगर्जीपणा त्यांनी ह्या प्रकरणामध्ये दाखवलेला आहे. त्या आरोपीला अटक करण्यात आली. त्याच्यानंतर तो पूर्वच्या पूर्वच्या पोलीस स्टेशनच्या जेलमध्ये न ठेवता त्याला पश्चिममध्ये हलवलं आलं. आम्ही जेव्हा तिकडे गेलो तेव्हा आमचं म्हणणं आहे की त्याला पश्चिमच्या जेलमध्ये का ठेवण्यात आलं, त्याला पूर्वेमध्येच का नाही ठेवलं? तर त्यांचं असं म्हणणं होतं की त्याच्या सेफ्टीच्या हिशोबाने. मग तुम्ही एका गुन्हेगाराची सेफ्टी बघताय आणि मग इकडच्या बदलापूरच्या आमच्या महिलांची आणि मुलींच्या सेफ्टीचं काय? त्याबद्दल तर तुम्ही इतका हलगर्जीपणा दाखवताय. जी शाळा आहे, एवढी नामांकित शाळा आहे, मग तुम्ही जेव्हा कामावरती ठेवता तेव्हा तुम्ही त्यांचं काही बॅकग्राऊंड चेक करत नाही का? आणि सर्रास त्यांचं असं म्हणणं होतं की नाही, आमच्या कॅम्पसवरती हा प्रकार घडलेलाच नाही आहे. म्हणजे उद्या जेव्हा ह्यांच्या घरामध्ये ह्यांच्या बायका पोरांवरती ही वेळ येईल तेव्हा यांचे डोळे उघडतील का? तेव्हाही हे हेच उत्तर देणार आहेत का की नाही, हे प्रकार काही असं घडलेला नाही आहे म्हणून? अतिशय लाजिरवाणी अशी ही गोष्ट आहे. आणि सगळ्याच पक्षातल्या महिलांना मी तर आव्हान करीन की हे कुठल्या तरी एका पक्षाचं किंवा राजकारण साईडला ठेवून हे बदलापूरच्या प्रत्येक महिलेने ह्या केसमध्ये बाहेर येण्याची गरज आहे, रस्त्यावरती येण्याची गरज आहे आणि या पोलीस प्रशासनालाही जाब विचारायची गरज आहे आणि त्याशिवाय त्या शाळेला देखील जाब विचारायची गरज आहे. कारण तुम्ही जर मुलांची फीज घेता, जर तू फीज नाही भरली तर तुम्ही त्यांना शाळेत ब परीक्षेला नाही बसू देत, तुम्ही त्यांचे रिझल्ट्स थांबवता आणि मग अशा प्रकरणाच्या वेळेस तुमचं कुठे जातं सगळं अटेन्शन? त्याच्यामुळे सगळ्याच गोष्टींकडे लक्ष वेधून घेण्याचं गरज आहे आणि कुठेतरी प्रत्येक महिलेने आज रस्त्यावरती उतरण्याची गरज आहे. पुढचं पाऊ पाऊल तर जसं आम्हाला सांगण्यात आले की त्याला आता कोर्टात हजर करणार आहेत आणि त्याची पुढील प्रक्रिया जी आहे ती सुरू करणार आहेत. पण आमचं म्हणणं हे ते शा की बदलापूरमधल्या प्रत्येक शाळेने त्यांच्या सेक्युरिटी, जी मुली शिकायला येतात त्यांच्याविषयीची सेक्युरिटीकडे गांभीर्याने बघायला पाहिजे आणि ह्याच्यासाठीच आम्ही मंगळवारी त्या शाळेमध्ये जाणार आहोत आणि आम्ही त्या शाळेच्या ज जे कमिटी आहे त्यांना आम्हाला जाब विचारायचं आहे की नक्की हे काय. आणि जर हे प्रकरण वारंवार आज त्या माणसाने तिकडे आज दोन मुलींबरोबर हे प्रकरण घडवलं आहे, कशावरून की अजून तिकडे अजून विक्टिम्स नसतील. असे कितीतरी विक्टिम्स असतात की जे नंतर पुढे येत नाहीत कारण समाजाची भीती असते किंवा अजून काही. मग जर शाळात जर हे प्रकरण दाबवण्याचा हे प्रयत्न करतात तर अशा गुन्हेगारांना वावच भेटणार आहे आणि कुठेतरी हे थांबलं पाहिजे. तर पोलीस प्रशासनाने ह्या बाबतीत हलगर्जीपणा केला, जसं मागच्या केसमध्ये झालं, शितोळे मॅडमनी पंधरा दिवसात आम्ही आरोपीला पकडतो पण पंधरा दिवसांनी आरोपीच फरार झाला. जर हे प्रकरण जर ह्या बाबतीत झालं तर आम्ही सर्व पक्षीय महिलांनी हे ठरवलेलं आहे की आम्ही बदलापूर बंद करू आणि ह्यांना सळो की पळो करून सोडू. जोपर्यंत ह्या ह्याचा निकाल लागत नाही तोपर्यंत आम्ही काय यांचा पिच्छा सोडणार नाही.
आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. आपल्या avd news marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक Reshmatai Dudhane, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.